स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, ये घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. ए घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, ए तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, हे तरंग उठले शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आला पूर, अहो पुराच पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराच पाणी चढ. बुडाल्या पायऱ्या शंभर, अहो बुडाल्या पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
अप्रतिम. खरोखर ह्या कार्यक्रमाला आनंद आणि बहार आला.
गेल्या पाच वर्षात एक हजारहून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आहे, आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते. या पृथ्वीवरची पहिली जमात असेल आपली, ज्याला आपल्याच आईची लाज वाटते.
आपल्या विद्यार्थ्याला काय येतं हे नेमकं ओळखून माणसं घडवली त्यांनी. ज्या शाळेत शिकून तुम्ही मोठे झाला, आज तीच शाळा पडतीये. बघा आता तुम्हीच ठरवा, आपली मराठी शाळा संपणार का आपली मराठी शाळा पुन्हा भरणार?
ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्या रायगडाच्या मातीवर उभा राहून सांगतो, आम्ही सगळे आम्ही आमची मराठी शाळा पारू देणार नाही.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व कशी लेकरा माय धरती पोटी, कशी लेकरा माय धरती पोटी. गुरुजी बाई माझा गुरु आई ग, गुरुजी बाई माझा गुरु आई ग, जशी ज्योतिबा संग सावित्री माई व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व, शाळा मराठी माझी शाळा मराठी व, कशी लेकरा माय धरती पोटी व, कशी लेकरा माय धरती पोटी व. दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता, दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता. वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा, वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा. दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता, वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठं मोठं. सरस्वती मायेचं विद्यावान आम्ही खरा खरं धनवान. चला चला, प्रार्थना झाली. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. चला, आपल्या आपल्या वर्गाकडे चला. सर्व शिक्षक यांना विनंती आहे, आपण शिकवायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.